अखंड हिंदुस्थानचे दैवत, ऐक्याचा आणि समानतेचा विचार ज्यांच्याकडून सर्वप्रथम मी शिकलो आणि तो अवगत केला ते छत्रपती शिवाजी महाराज, शिव शाहू फुले आंबेडकर या सर्वांना विनम्र अभिवादन करतो. या नवी मुंबईचे खऱ्या अर्थाने निर्माते, प्रकल्पग्रस्तांचे नेते दिबा पाटील साहेबांना अभिवादन करतो. मंचावर उपस्थित असणारे माझे सर्व सहकारी मित्र, बंधू भगिनी आणि मोठ्या संख्येने आपण सर्व येथे जमलेला आहात, आपल्याला नतमस्तक होऊन नमस्कार करतो. या कार्यक्रम प्रसंगी माझे मार्गदर्शक अशोक अंकुश साहेब, गणेश जाधव साहेब, हर्षद जगताप, किशोर दांगट, अक्षय बोराडे, सुवर्णाताई हडोळे, ओमकार कोळपकर, रेश्माताई शेख, अमोल झेंडे, ऐश्वर्या भद्रे, संतोष बांगर, अफसर इमाम साहेब, माणिक शेठ हंडे, वायकरताई, चापकेताई, सुजय कांबळे, डॉक्टर शरद बागुल, माझ्या भगिनी काळीताई, साधनाताई ढवळे आणि आपण सर्व मोठ्या संख्येने माझ्या फक्त आणि फक्त एक दिवस अगोदरच्या आमंत्रणाचा मान देऊन इथे आलायत, म्हणून मी आपला ऋणी आहे. निवडणुकीची वारे वाहत आहेत, शांत राहाल तो कोपरा. निवडणुकीचे वारे वाहत आहेत, अशा पद्धतीचा कार्यक्रम घ्यायचा म्हणून आपल्याला आचारसंहितेच्या नियमांचं पालन करावं लागतं. माझे मित्र आणि सहकारी यांचं ठरलं की आपल्याला अशा पद्धतीचा कार्यक्रम घ्यायचा आहे. मग तो कार्यक्रम घेत असताना किती वेळ आहे, तर फक्त एक दिवसाचा कालावधी आमच्या हातामध्ये होता आणि त्या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं आणि आपण आज बहुसंख्येने येथे उपस्थित राहिलेला आहात. बंधू भगिनी आणि मित्रांनो, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी माझ्याबद्दल आणि माझ्या व्यवसाय, माझ्या गुणवत्तेबद्दल आपल्या सर्वांना अवगत केलेला आहे. मित्र हो, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये गेली तीन दशकं माझं कुटुंब पुणे जिल्हा आणि माझ्या रूपाने नवी मुंबईमध्ये कार्यरत आहे. व्यवसायातून समाज के सेवा केली जाते आणि ती समाजसेवा म्हणजे फक्त कोणत्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता होऊन किंवा एखादं पद घेऊन न करता व्यवसायातून देखील मोठी समाजसेवा करता येते, हजारो लोकांना रोजगार देता येतो, ह्या देशाचं भलं करता येतं. I I T बॉम्बेमध्ये शिकल्यामुळे I I T बॉम्बेचं जे शिक्षण आहे ते म्हणतं की तुम्ही जे काही कराल त्याच्यामध्ये तुमचा देश असला पाहिजे आणि तो वसा कुठे ना कुठेतरी मी घेऊन या नवी मुंबई आणि या देशामध्ये कार्यरत आहे. या नवी मुंबईत वास्तव्याला आल्यापासून अनेक वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाशी संबंधित काम करत आहे. दोन हजार एकोणीस मला आठवतंय, हर्षद माझा सहकारी इथे आहे, अफसर इमाम माझे सहकारी इथे आहेत आणि मंचावर डोकेदादा आहेत. एक उलथापालथ झाली साधनाताई आपण होतो, वायकरताई आपण होतो. एक कुटुंब हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून गेलं, पक्ष उघडा पडला. आता काय करायचं? मित्र हो, तुम्हाला सांगतो, माझे वडील अशिक्षित आहेत, गावाला टी व्हीवर पाहत होते बातम्या आणि त्या बातम्यांमध्ये आलं की अशी अशी घटना नवी मुंबईमध्ये झाली आहे. त्यांनी मला फोन केला, गैरून माझ्याशी संवाद आणि मला म्हटले, एक काम कर, तू साहेबांच्या मागे तिथं उभा राहा, मला आत्ता रडू येतंय, माझ्या भावना दाटून आल्यात. त्या भावनेपोटी आम्ही नवी मुंबईतली काही मंडळी एकत्र आलो, जी सर्वार्थाने राजकीय पटलावर नव्हती, कार्यकर्ते होतो आम्ही. त्यात अफसर इमाम साहेब होते, हर्षद होता, साधनाताई होत्या, वायकर, आणि एका इथल्या नेत्याच्या मदतीने आम्ही पवार साहेबांकडे पोहोचलो. पवार साहेबांकडे जाणं अनेक वर्षांपासून आहे. का पोहोचलो? तर साहेबांना सांगायचं की साहेब, कोणी गेलं म्हणून पक्ष संपत नाही, आम्ही कार्यकर्ते आहोत, परत पक्ष उभा करू, परत आपल्याला आधार देऊ, संजीवनी देऊ. आणि म्हणून आम्ही त्या बैठकीला गेलो. मोजून दहा लोक होती. अफसर साहेब, अफसर साहेबांचं भाषण झालं, माझं भाषण झालं, शशिकांत शिंदे साहेबांचं भाषण झालं आणि आम्ही ठरवलं की पक्षाला उभारी द्यायची. येताना परत आमच्या नेत्यांनी आदेश केले की उद्यापासून आपण पक्षामध्ये चैतन्य आणायचं. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याने दुसऱ्या दिवशी सकाळी बॅनर टाकले, तुम्ही अनेकांनी बघितले असतील, पुन्हा लढू, पुन्हा भिडू, पुन्हा उन्हाची सावली करू, हा माझा बॅनर होता. त्याच्यामध्ये लिहिलं होतं, साहेब साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत. पक्षाच्या पडत्या काळामध्ये आम्ही परत एकदा संघटन बांधलं, पक्ष उभा करण्याचा प्रयत्न केला, त्याला एक चांगलं रूप आणलं.
त्यावेळेस पुन्हा एकदा मला सांगण्यात आलं की एकोणीसच्या विधानसभेची तयारी करा. मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी, हर्षद होते, वायकरताई होत्या, ढवळेताई होत्या, आम्ही तयारी केली. अडीच महिने मी प्रचार करून बसलो इच्छुक म्हणून. मला सांगण्यात आलं थांबा. मी विनम्रपणे तो निर्णय स्वीकारला आणि थांबलो. पुन्हा चार पाच वर्ष पक्षात जे काही माझ्याकडून काम होईल ते करत राहिलो, महाराष्ट्रभर केलंय. आणि आत्ता ही वेळ आली. गेले चार महिने मी पक्षासाठी झटतोय, कारण मला सांगण्यात आलं होतं तुम्ही तयारी करा. मी कशी तयारी करायची, चिन्ह कसं पोचवायचं हे देखील सांगण्यात आलं होतं. हां, मी काही तुमच्यापासून लपवत नाही. मी मा वाऱ्याच्या वेगाने सुसाट सुटलो. इथे माझे अनेक सहकारी आहेत. सकाळी निघायचं दहा वाजता, जेवायचं किती अक्षय, किती वाजता जेवायचो आपण रात्री? बारा, एक, दोन. का? तर तुतारी पोचली पाहिजे, साहेब पोचले पाहिजेत, साहेबांचे विचार पोचले पाहिजेत. कारण अगोदर विधा लोकसभा जी जिंकली, म्हणजे लोकसभेचं जे निवडणूक झाली होती ती मशाल त्यावेळेस इकडे मैदानात होती, तुतारी माहीत नव्हती. पक्षाला ऊर्जितावस्था देण्याचं काम मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी केलं. अगदी मागच्या आठवड्यापर्यंत सगळे उत्साहात होते की नाही आपण पोचवलंय, घर आपण बांधलंय, घराला कौलं आपण लावलीत, आपल्याला न्याय मिळेल, आपल्याला संधी मिळेल. तुम्ही तुतारी पोचवली, ऊर्जितावस्था आणली, कार्यकर्त्यांमध्ये जान आणली, आपल्याला संधी मिळेल. आणि संधीचं पण असं काही नव्हतं. माझे पक्षातील सहकारी इथे व्यासपीठावर आहेत. पक्षाच्या जाहीर सभांमध्ये मी आणि माझे जे सहकारी होते इच्छुक, त्यांनी सांगितलं अगदी हसत खेळत की मंगेश आमले तुला मिळाली किंवा पक्षातल्याच एखाद्या निष्ठावंताला मिळाली तरी आपण तेवढ्याच निष्ठेनं काम करायचं. बरोबर ताई? कधीही आम्ही म्हटलं नाही की नाही मंगेश आमलेला. परंतु एक असा निर्णय आला, तो अनपेक्षित होता, अतिशय दुःख देणारा होता. अभि कोरडे म्हणून माझा सहकारी, अभिजित कुठे आहे तू?
हात वर कर. मला आत्ताही रडू येत आहे. हा माझ्या मला कवळी मारली याने सव्वा बारा वाजता रात्री आणि म्हटलं, दादा आपण काय चूक केली होती, का झालं असं? आणि रडला हा माझ्यासाठी, आपण केलेल्या तयारीसाठी. माझी एक नगरसेविका ताई फोनवर रडत होती, काहीतरी चूक झालंय. मी आपलं रोज सकाळी उठायचं, त्यांना हसून दाखवायचं, रोज सकाळी संपर्क कार्यालयात बसायचं आणि सांगायचं. एक जण मला म्हटलं, रमेश बांगर तुमच्या चेहऱ्यावर हसू येतंय पण आम्हाला माहिती आहे तुमच्या मनात काय चाललंय. अरे म्हटलं, मी हसलो नाही तर काय होईल? तुम्ही एवढी पाच पंचवीस जण माझ्याबरोबर सकाळी श्वास घेताय, रात्री सोडताय, नाही सहन होणार. गेले चार पाच दिवस आमचं सतत मंथन चाललं होतं, चर्चा चालली होती, आपण करायचं काय. मला ह्या सगळ्या सहकाऱ्यांनी बळ दिलं. कोणत्याही प्रकारचं मला कशाची लालसा नाहीये. पद, प्रतिष्ठा ह्या गोष्टी माझ्याकडे आपोआप आलेल्या आहेत. मला कशाचीही आस नाहीये, कोणत्या चुकीच्या पैशाला हात लावायचा नाहीये, कारण मी संपन्न आहे. मला तुमची सेवा करायची, ह्या नवी मुंबईची सेवा करायची, जनतेची सेवा करायची आणि फक्त मतदारसंघाची सेवा नाही करायची, मला ह्या देशाची सेवा करायची. माझ्यामध्ये जे काही गुणवत्ता असेल, माझ्यामध्ये जी काही गुणवत्ता असेल ती ह्या देशाच्या कामी यावी या विचारांनी मी भारलो होतो. मला वाटत होतं की मला न्याय मिळेल. घर आम्ही बांधलंय की नाही? बांधलंय ना? घरावर अधिकार कोणाचा? आमचाच ना? राहायला दुस दुसऱ्यांना बोलवलंय बघा. अतीव दुःख झालं, काय करणार? मग म्हटलं आपण सगळेजण एकत्र येऊया, आपण तुमच्याशी सगळ्यांशी संवाद साधूया. आणि बंधू भगिनी आणि मित्रांनो, एक दिवस अगोदर मी फक्त तुम्हाला बोलावलंय. हा, काल संध्याकाळी मला वाटतं आम्हाला गृह विभागाची पोलिसांची परमिशन आली आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला बोलावलं. अफसर इमाम साहेब मला आत्ताच बाजूला म्हणत होते, माणिक शेठ, मला म्हटले एका दिवसात एवढे प्रेम करणारे लोक येतात. अहो म्हटले त्या सामाजिक ऐक्य परिषदेला तर तीन चार हजार लोक आले होते, तो पण चार दिवस अगोदर कार्यक्रम घेतला होता. आईची शिकवण आहे, जात, धर्म, भाषा, प्रांत आणि लिंगभेद मानायचा नाही.
कोविड झालं होतं, प्लाझ्मा घेत होतो ना आपण, कधी विचार केला का आपण की हा मुस्लिम समाजाचा प्लाझ्मा आहे, तो बौद्ध समाजाचा आहे? चढवला ना सगळ्यांनी रक्त देताना. सामाजिक ऐक्याचं भान आहे, समानतेचं भान आहे, ते विचार पुढे घेऊन जातोय. नवी मुंबईचा विकास कसा करायचा, कशा पद्धतीत पुढे जायचं, हे मी माझ्या मॅनिफेस्टोमध्ये निश्चितपणे लिहिणार आहे. परंतु आज मी आपल्या सर्वांसमोर का उभा आहे हे मी आपल्याशी बोलतोय. खूप दुःखाने हा निर्णय आम्ही स्वीकारला, खूप अगतिक भावनेने हा निर्णय आम्ही स्वीकारला आणि मग ठरवलं की आपण पुढे जाऊया, तुमच्या सगळ्यांबरोबर आपण एक संवाद साधूया. काय आपण लढायचं का? मला साथ देणार का? मागे हटणार नाही ना? लढू जोरात, विजयाचा गुलाल उधळायचा, साथ द्या मला. मला ऐकायला मगाचपासून वरती त्या कोपऱ्यात, ह्या कोपऱ्यात अनेक हे माझे तरुण सहकारी अडीच तास झालेत उभे आहेत. मला एक तुमच्याकडून शब्द पाहिजे. माझ्या अगोदर किशोर भाऊंनी सांगितलं, अजून कोणीतरी सांगितलं, आपण साधारणतः बाहेरही लोक आहेत आहोत ना, दोन हजार लोक इथे प्लस मायनस आहोत ना. माझ्यासाठी एक काम कराल तुम्ही पुढचे पाच दिवस करणार प्रामाणिकपणे? प्रत्येकाने पन्नास लोक जोडायचे आहेत. किती? आणि पुढच्या पाच दिवसामध्ये आपला विजय निश्चित करायचा आहे. चार तारखेला चिन्हाचा निर्णय झाला का मी चिन्ह घेऊन आपल्या सगळ्यांकडे येणार. चालेल? तोपर्यंत मला पोहोचवा तुम्ही, प्रत्येक माणसाकडे घेऊन जा, व्हॉट्सॲप ग्रुप तयार करा, तुम्ही भेटा, तुमची कामं बाजूला ठेवून तुम्ही आलेला आहेत. माझे मित्र अमोलभाऊ झेंडे म्हटले, ह्या एवढ्या माता भगिनी दिवाळीची तयारी करत असताना, आज शनिवार असताना इथे माझ्यासाठी माझ्या प्रेमापोटी आलेले आहेत. आपण जोरदार तयारी करायची, पुढच्या पाच दिवसामध्ये हा विजय निश्चित करायचा. चिन्ह घेऊन मी येतोय आपल्याकडे.
पोलीस विभागाशी माझं बोलणं चालू आहे. मी उद्या आपल्याशी परत एकदा संवाद साधणार आहे माझ्या संवाद माध्यमांद्वारे की आपण फॉर्म सोमवारी भरायचा की मंगळवारी भरायचा. त्याचं कारण काय आहे की पोलिसांनी वेळ दिलेली असते प्रत्येक उमेदवाराला, म्हणून मी आपल्याशी पुन्हा एकदा संवाद साधेन आणि आपण सर्वांनी त्या फॉर्म भरायला याच्यापेक्षा चार पट संख्येने यायचं आहे. आपला विजय निश्चित. बंधू भगिनी आणि मित्रांनो, तुम्ही मला साथ दिली, मला विधानसभेमध्ये पाठवलं. हा मंगेश आमले आपल्याला शब्द देतो, अविरत अखंड तुमच्या सेवेमध्ये राहील आणि ह्या भूमातेची, ह्या भारत मातेची सेवा अतिशय प्रामाणिकपणे आणि निष्ठेने करेन. आपण येथे मोठ्या संख्येने आलात, माझ्यावर प्रेम दाखवलं म्हणून मी सद्गदित झालोय. भावना व्यक्त करता येत नाहीत, परंतु माझ्या भावना आपल्यापर्यंत पोहोचल्यात. आज मोठ्या संख्येने पत्रकार बंधू आणि भगिनी इथे आलेले आहेत. एक दिवस अगोदर मी तुम्हा सगळ्यांना कळवलं, तुम्ही मान ठेवला आणि इथपर्यंत पोहोचलात. मी आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा आभार मानतो. धन्यवाद.
मी मी एकच मिनिट घेणार आहे. सगळ्यांच्या वतीनं मी मंगेश दादांना आभार एका मिनिटामध्ये सगळ्यांचे घेणार आहे. पण मला असं वाटतं पत्रकार बंधू यांच्या समोर आता काही बोलणं कठीण आहे. सगळ्यांचे मन.